मित्रांनो, तू मराठा आहेस की महार याचं उत्तर अगोदर दे. मित्रांनो, काही जणांना असं वाटत आहे की मी महार आहे आणि मराठ्यांचं लेबल लावून व्हिडिओ करत आहे. मित्रांनो, ही सर्व सिस्टीम समजण्या अगोदर सर्वात पहिल्यांदा लक्षात घ्या की वैदिक धर्मामध्ये, वर्णाश्रम धर्मामध्ये चार वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. आणि या चारहींच्याही खाली एक वर्ग आहे, अस्पृश्य वर्ग, शूद्राती वर्ग. आणि मित्रांनो, या अस्पृश्य जातीमध्ये महार जातीचा समावेश होतो. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना तर माहीत आहे की जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी वैदिकांना अपेक्षित वर्णाश्रम धर्म व्यवस्था नाकारलेली आहे. नुसती नाकारलेलीच नाही तर वर्णाश्रम धर्मावर, कर्मकांडावर टीका केलेली आहे, जोरदार आघात केलेले आहेत. आणि या वर्णाश्रम धर्मानुसार, या वैदिक धर्मानुसार जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना अधिकार नसताना सुद्धा या व्यवस्थेने जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना शूद्र ठरवल्यानंतर सुद्धा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी या कर्मकांडावर, वर्णव्यवस्थेवर आघात केलेले आहेत. आणि जर एक चांगली संकल्पना म्हणून जर ब्राह्मण्य जर मानायचं म्हटलं, ब्राह्मण जर मानायचं म्हटलं तर कोणाला मानायचं? तर ते जन्मजात वर्ण याच्या आधारे न मानता त्याचा सदाचार, त्याचं समत्व, त्याचा इंद्रियावरचा जय याच्या आधारावर मानावं, हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. आणि येथे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज प्रचंड प्रचंड समतावादी आहेत. भारतीय राज्यघटनेचा जो पाया आहे समता, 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 समता हा सर्वात मोठा घटक आहे मित्रांनो. आणि तुकाराम महाराज इतके इतके समतावादी होते ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकणार नाहीत. मित्रांनो, आता हा जो मला प्रश्न विचारलेला आहे की तू मराठा आहेस की महार, स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज अगोदर महार या शब्दाविषयी काय म्हणतात ते पहा. स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज एका अभंगामध्ये किती समतावादी आहेत हे आपल्याला लक्षामध्ये येईल. मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज स्वतःला कुणबी म्हणून घेतात हे आपल्या सर्वांना माहीत आहे. बरे देवा कुणबी केलो, नाही तर दंभेची असतो मेलो. मित्रांनो, येथे देवाचे, ईश्वराचे, परमेश्वराचे आभार मानताना जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात की माझा जन्म कुणबी म्हणून झाला हे चांगलं झालं. माझा जन्म उच्च वर्णामध्ये म्हणजे त्यांच्यापेक्षा उच्च असणारा वर्ण जो ब्राह्मण आहे त्याच्यामध्ये नाही झाला हे चांगलं झालं, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात. कारण मित्रांनो, आपल्याकडे सांगितलेलं आहे की 84 लक्ष योनीमध्ये नरजन्म श्रेष्ठ आणि त्यामध्ये सुद्धा ब्राह्मण पुरुषाचा जन्म श्रेष्ठ. असं असताना सुद्धा ते नको तर माझा कुणबी म्हणूनच जन्म श्रेष्ठ आहे, ही घोषणा खूप महत्वाची आहे मित्रांनो. आता मित्रांनो, ज्या वेळेस आपण जन्माला आलो, कोणत्या ना कोणत्या जातीमध्ये जन्माला आलो, कोणत्या जातीमध्ये जन्माला यायचं हे आपल्या हातामध्ये नसतं. परंतु एकदा आपल्या जातीमध्ये जन्माला आल्यानंतर माणूस कोणत्याही जातीचा जरी असला, खालच्या जातीचा असो, वरच्या जातीचा असो, मधल्या जातीचा असो, ही जी उतरंड आहे या उतरंडीतील कोणत्याही जातीचा माणूस असो, परंतु ज्या वेळेस तो स्वतःचा संबंध जोडायचा प्रयत्न करतो तो आपल्यापेक्षा वरच्यांशी किंवा प्रतिष्ठित माणसाशी संबंध जोडण्याचा प्रयत्न करतो. परंतु मित्रांनो, एका अभंगात जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज प्रतिकात्मक द्रष्ट्या का होईना परंतु स्वतःला महार म्हणतात. तुकाराम महाराज या अभंगात जोहार घालतात, जोहार जी मायबाप जोहार, सारा साधावया आलो वेसकर. मित्रांनो, महार जाती जन्माला आलेल्या लोकांकडून केल्या जाणाऱ्या नमस्काराला जोहार म्हटलं जात असे. तुकाराम महाराजांनी या अभंगात स्वतःला वेसकर म्हणजे महार म्हटलेलं आहे. मी वेसकर जोहार करीत आहे असं ते म्हणतात. त्यांनी प्रतिकात्मक दृष्ट्या का होईना स्वतःला महार म्हणणं आणि आपल्या बोलण्याला जोहार म्हणणं ही गोष्ट सामाजिक दृष्ट्या खूप खूप महत्वाची आहे. मित्रांनो, समाज रचनेमध्ये ज्या वेळेस प्रत्येक जातीचं तुम्ही निरीक्षण करा, प्रत्येक जण आपल्या वरच्या जातीला कोणत्या ना कोणत्या कारणास्तव विरोध करत असतो, त्याच्या विरुद्ध एक बंडाची भावना असते. परंतु तो असं करताना आपल्यापेक्षा ज्या खालच्या जाती आहेत त्यांना मात्र तुच्छ मानतो. म्हणजे आपल्यापेक्षा ज्या वरच्या जाती आहेत त्यांच्याविषयी मनात एक असूया असते, परंतु तीच असूया आपल्यापेक्षा खालच्या जातीमध्ये आपल्या मनात असेल याबाबत मात्र तो विचार करत नाही. परंतु तुकाराम महाराज येथे कोणालाही हिनवत नाहीत, कोणालाही तुच्छ मानत नाहीत. जसा मी आहे, जशी माझी प्रतिष्ठा आहे, तशीच महाराची सुद्धा प्रतिष्ठा आहे, तशीच वेस्कराची सुद्धा प्रतिष्ठा आहे. जसा मी आहे म्हणजे सर्वाभूती वासुदेव ही जी संकल्पना आहे ती संकल्पना जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आचरणामध्ये आणताना दिसतात. सर्वाभूती समदृष्टी हीच भक्ती गोमटी. प्रत्येक प्राण्यामध्ये, प्रत्येक जीवामध्ये, प्रत्येक जातीमध्ये ईश्वर पाहणं आणि प्रत्येकाला समदृष्टीने पाहणं ही जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची खासियत आहे. मित्रांनो, आता स्वतःला महार समजण्यामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज कमीपणा मानत नाहीत. स्वाभाविकच महार व्यक्तीला अस्पृश्य मानणं हा त्यांच्या दृष्टीने धर्म ठरू शकत नाही. एका अभंगामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, महाराशी शिवे कोपे ब्राह्मण तो नव्हे, तया प्रायश्चित देह त्याग करिता नाही. महार व्यक्तीला शिवल्यानंतर जो संतापतो तो ब्राह्मणच नाही. त्याने केलेल्या रागावण्याचा या पापाला त्याने देहत्याग केला तरी प्रायश्चित्त नाही. हा ब्राह्मण चांडाळाला स्पर्श करीत नाही, कारण त्याच्या स्वतःच्या अंतकरणाला विटाळ असतो. मनामध्ये ज्याचा विटाळ असतो त्याचीच जात माणसाला प्राप्त होते. म्हणजे या ज्या अस्पृश्य जाती आहेत, या अस्पृश्य जातीबद्दल तुमच्या मनामध्ये जर विटाळ असेल तर तो विटाळ त्या जातीच्या माणसाला प्राप्त होतो. ही मांडणी मित्रांनो खूप विद्रोही मांडणी आहे आणि महार व्यक्तीचा स्पर्श झाल्याबद्दल जो रागावतो तो खरा ब्राह्मण नाही आणि अस्पृश्यता मानणं हे पाप आहे. ही जी रोखठोक भूमिका जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी घेतलेली आहे ती भूमिका ब्रह्म जाणतो तो ब्राह्मण या भूमिकेशी सुसंगत आहे. मित्रांनो, तथागत गौतम बुद्धांनी सुद्धा ब्राह्मणाबद्दल लिहिलेलं आहे, जो सदाचारी आहे, जो समदृष्टीवाला आहे, ज्याने इंद्रियावर विजय प्राप्त केलेला आहे, ज्याचे सर्व विकार गेलेले आहेत, अशा व्यक्तीला ब्राह्मण म्हणायला तथागत गौतम बुद्ध सुद्धा तयार आहेत आणि तीच भूमिका जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सुद्धा मांडलेली आहे. मित्रांनो, तुम्ही कोणत्या वर्णामध्ये कोणत्या जातीमध्ये जन्मला हे महत्वाचं नाही, तर तुम्हाला सर्वश्रेष्ठ अवस्था प्राप्त होण्यासाठी तुम्हाला ब्रह्मरूप होणं आवश्यक आहे. ब्रह्मरूप म्हणजे येथे तुमच्यामध्ये समदृष्टी येणं आवश्यक आहे. सर्वाभूती वासुदेव ही दृष्टी येणं अपेक्षित आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला रीता ठाव नाही उरला ही दृष्टी येणं आवश्यक आहे. आता मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची ही भूमिका मी सांगितली आणि मित्रांनो, मी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांचा पाईक आहे. त्यामुळे मी आजच्या तथाकथित कोणत्याही जातीमध्ये जरी जन्मलो असलो तरी ते माझ्या हातामध्ये नव्हतं आणि तुम्ही मला महार म्हटलं तरी त्याचं स्वागत आहे, मराठा म्हटलं तरी त्याचं स्वागत आहे आणि ब्राह्मण म्हटलं तरी त्याचं स्वागत आहे. कारण साधू संतापाशी, वारकरी साधू संतांपाशी तुमचं मूल्य हे तुमच्या आचरणावर आहे, तुमच्या जातीवर नाही. मित्रांनो, या बाबतीत अजून काही प्रश्न असतील तर ते नक्की विचारा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.